आज माने काका खाली आले ते बोलवायला. त्यांची मांजर, त्यांची म्हणजे आमच्या पण हे काय अशा खूप साऱ्या मांजरी पाळल्या आहेत. ही काळ्या रंगाची एक दाखव ग आपली काळी, ही एक. त्याच्यानंतर खूप साऱ्या माने काकांनी मांजरी पाळल्या आणि त्या मांजरींचा लळा मला सुद्धा आहे, आमच्या येथील सगळ्यांना आहे. तर झालं काय की
उचलायला लागेल मला जरा इथनं. अरे रामा उठ.
आज सरांचा वाढदिवस होता, त्यामुळे सगळेजण खाली आले होते वाढदिवस साजरी करायला आणि खूप सारे आशीर्वाद द्यायला.
श्रीराम
तर झालं काय आज की काल बाबांनी मला काल तेच सांगितलं की मांजर आज दिवसभर आलीच नाही आहे, कारण तिने आत्ताच 1 महिन्याची तिची पिल्लं झाली असतील आणि तिने 4 पिल्लांना जन्म दिला. आणि ते पण आमची जी रूम आहे की जिथे अडगळ ठेवली जाते अशा रूममध्ये महिनाभर बाबा वरती जाऊन ती पिल्लं नीट आहेत का बघत होती. आणि सडनली ती काल दिवसभर आली नाही आणि रात्री 9 वाजता आली. तेव्हा बाबा मला म्हणाले माने काका की वरती चला आणि ती जेवढं जमेल तेवढं तिला. आज आम्ही खरं तर म्हणजे बाबांना इतकी काळजी आहे की बऱ्याच वेळा खाली सांगायला आले वरती चल वरती चल, आणि ती काल दिवसभर नव्हती आणि रात्री 9 वाजता आली, त्यामुळे बाबांचा जीवात जीव आला.
रघुवीर समर्थ.
समर्थ. तर आज माने काका खूप अपसेट आहे आणि माने काकांना अपसेट राहण्याचं कारण असं आहे की जी मांजर काल दिवसभर नव्हती तर काका खूप डिस्टर्ब होते आणि काल ती रात्री 9 वाजता आली, पण 9 वाजता येऊन पण ते खुश होते की चला ती आली, त्यांचा जीव भांड्यात पडला. आणि नेमकं म्हणजे काल ती दिवसभर कुठे होती काय होती कोणालाच माहिती नाही आणि 2-3 दिवस दूधच पित नव्हती असं माझ्या सासूबाई सांगत होत्या. आणि आज सकाळी ती मृत अवस्थेत खाली सापडली पार्किंगमध्ये.
हो
हो, ती पिल्लांची आई
हो का, ती गेली?
एक्सपायर झाली ती. त्यामुळे बाबा आज दिवसभर फार डिस्टर्ब आहेत, फार. मला आत्ता विनंती केली तू चल त्या पिल्लांना बघ आणि त्या पिल्लांना जसं जमेल तसं दूध पाज. त्यांना किती छान बाबांनी ठेवलंय. आई नाहीये, आई सकाळीच गेली.
ए उठा रे,
दाखव का एकदा ज्योती,
उठा रे, उठा. काय पाहिजे तुम्हाला?
काय त्या पिल्लांचं काय चूक आहे याच्यामध्ये? बिचाऱ्यांनी खाल्लं नाही. बाबांची तयारी बघितली का? बाप रे, मला आत्ता म्हणे ते काहीच खात नाही, तू ये.
आता खराब झालं आहे ते, आता खराब झालं आहे ते, आता खराब झालं आहे. काय सगळं होतं.
हे बघा सिरिंज. एवढी तयारी आपण आपल्या बाळांची पण करत नाही. आणि खरोखर ह्यात त्यांचा काय दोष आहे ना, ज्यांची आईच गेली आहे.
दोन आणले मी असे दोन.
आता मी प्रयत्न करते दूध पाजायचं त्यांना.
त्यामुळे दूध आणले आता, हे त्यात दूध आणलं आता.
ते बघ.
आणि पार्किंग मध्ये सापडली का बाबा ती?
ती नाही, बाहेर जे हे आहे ना सोफा, सोफ्याच्या खाली.
सोफे म्हणजे काल आजारी होती का ती जरा?
काय कळलं नाही ते.
पण काल चांगली होती की मी इथे उभी होती तर चांगली होती.
परवा रात्री त्यावेळी आली ती, काल रात्रभर राहिली, म्हणजे परवा रात्रभर, आज पहाटे गेली ती.
हां हां, पण आजारी वगैरे वाटत नव्हती काहीच.
काहीच नाही.
कुत्र्याने वगैरे नाही ना मारलं?
नाही नाही, ती स्वतः मात्र दूध पित नव्हती.
ठीक आहे, झाला असेल का?
हे खराब दूध कुठलं चांगलं देतो यात.
कसं पाजावं दूध तेच कळत नाही ग बाई.
थांबा, हां ते बघा, हे ना असं प्रेशर नाही येतं.
ओळखता का? साधा प्रश्न इथे टाळतात. खून झाला त्या दिवशी माझे आजोबा पाटणकर आजोबा वारले होते, मी तिकडे होतो.
थांब जरा एक मिनिट.
ओ बाबू पी ग, बाबांचं जीवत जीव येईल दूध पिल्यावर, दूध पिल्यावर. असं नाही करायचं म्हणा. पी चल, P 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 P. म्हणजे सगळ्या अंगावर दूध,
पण याचा सोक्ष मोक्ष 16 जुलैला
सगळ्या दुधाचा वास सुटेल रे.
त्यामुळे कदाचित नितेश राणे बोलले असतील, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
बाबा ह्यांना एक पेस्ट मिळते, ती पेस्ट अशी बोटावर घ्यायची आणि चाटवायची.
हां, पेस्ट कसली?
पेस्ट मिळते, पेस्ट.
अच्छा,
ए दूध पिला, ए पिते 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 पिते.
पिले का? Very good.
वा, व्हेरी गुड ग छोनुडा, बाबांची इच्छा पूर्ण झाली, दूध पिला. सगळ्यात वाईट आपली आई जेव्हा जाते तेव्हा कसं व्हायचं ग.
नाही, त्या दूध पित असेल त्याचा प्रश्न आहे, मग मी त्यांना पाजेन.
पिलं पिलं बाबा, दूध पिलं. दाखव ज्योती, जवळ आहे जवळ आहे जवळ आहे. पिलं आमच्या माऊच्या पिल्लांनी दूध पिलं, बाबांची इच्छा पूर्ण झाली, बाबांचा जीव भांड्यात पडला.
व्हेरी गुड. हा नाही, ती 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 पिती आहे, बाकी दोघी.
नाही ते ना म्याव म्याव करतात ना, पटकन सिरिंज घालायची तोंडात आणि थोडीशी किंचित मागणं पुश करायची, म्हणजे त्यांच्या अंगावर नाही सांडलं पाहिजे.
हां, अच्छा.
बाई बाबांची बघितलं का आज दिवसभर आमचे माने काका अस्वस्थ आहेत. हा की कसं होईल त्यांचं, त्यांना तेच टेन्शन.
नाही ना, मग रात्री त्या माझ्या जवळ झोपले, बॉक्स खाली ठेवून दिला, मग माझ्याजवळच ब्लँकेटमध्ये.
हे बघा बाबा, हां हे बघा हे बघा हे बघा ना, अशी म्याव करतात ना, असं असं, हे बघा हे बघा असं पितायत ते.
अरे वा, गुड.
आम्हाला असं वाटलं तर मांडीवर घेतल्यावर पितील, पण हे बघा हे बघा बरोबर पितायत.
हां, नाही ही तसंही पिते थोडं थोडं, ह्या दोघींना पिते.
असं हळूहळू मागणं पुश करायचं. त्या ओरडायला लागल्या ना पटकन तोंडात घालायचं. हे बघा हे बघा हे बघा.
अरे वा, अरे शाबास.
अरे वा,
पिल्लू.
ते टेक्निक.
त्या माने काकांना किती टेन्शन आजी, त्यांची आई वारली सकाळी.
हा, वारली ना.
अहो कशी वारली काय कळत नाही बाबा.
हा ना बाई.
तिला काय कुत्र्यांनी खाल्लं का काय तिने खाण्यात आलं तिच्या,
काय नाही नाही नाही.
नाही, तिच्या खाण्यात आलं असावं बरं का.
काय नाही. हां, खाणार असेल
खाण्यात आलं काहीतरी. हा.
कुणीतरी काहीतरी चारलं पण असेल.
कारण कुत्र्याची जखम जखम वगैरे काय नव्हती,
मरण्यासारखी नव्हती ग बाई.
मरण्यासारखी नव्हती, चांगली होती ती.
चांगली होती ना.
हा ना, आता हे बघा ना एवढीशी.
तिचं आयुष्य नाही, उलट एवढीशी नाही, चांगलेत ते, आता जगतील ते व्यवस्थित.
रोज रोज काळजी घेतात अहो हे काका.
मग
मी रोज सकाळी येते ना तर त्यांना ते कापसाच्या ह्याच्यात ठेवले मग काय.
ते कापूस काढून आहे ना खाली बेडशीट टाका काका, ते कापसाचा कसं वास सुटेल, तुम्हाला त्रास होईल त्या वासाने.
नाही ना, मला तर काय नाही, कापूस नाही ठेवलंच नाही ना, डायरेक्ट बेडवर झोपतात ते.
हां हे बघा, हे बघा, हे बघा, असं पाजायचं.
आता आता दिवसा.
अगं बाई बाई.
ते म्याव म्याव करायला लागले ना, डायरेक्ट तोंडात
हां,
हा त्यांना हा तोंडात.
सिरिंज टाकायची. हे बघा
अरे शाबास.
ते काय ग बाई.
हो, पण ते तुमच्या हातातच टेक्निक आहे ना
मी कसं करते माहिती का?
ती.
हे काय
म्याव म्याव.
आईच्या दुधावरची ते अजून. ते काय ते अंड नको, ते दूध अंड.
पण त्यांचा त्रास नाही आहे. ते काय रात्रभर आई नाही आहे त्यामुळं इकडे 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 बगलेत जातात, जाऊन बसतात इकडे इकडे म्याव म्याव करत, पी पी पी.
कभी सबके कदम कभी रम पम पम, कभी ऐसा गीत गाया करो, खुश कभी गम कभी रम पम
अरे वा,
पी दूध पी, दूध पी.
और हसाया करो.
आता तसंच जगायचं तुम्हाला दूध.
नाही हे बदमाश आहे
थांबा थांबा थांबा, असं जरा तोंड बुडवायचं म्हणजे त्यांना चव लागली ना मग बरोबर पितात ते.
की तेही करून पाहिलं, पण ते काही त्या त्रास तो यात ओढून पाहिलं, यात ओढून त्या ते करून पाहिलं, सगळं प्रयोग केलं मी. पण आता तुम्हाला सवय झाली त्या त्या पिल्लांमुळं कसं पाजायचं.
माझी पिल्लं डायरेक्ट पितात, मी काही करत नाही.
नाही तेच म्हणजे हे जर डायरेक्ट पित असतं तर काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला. फक्त मी एकदम हात
तशी त्यांना दृष्टी आली त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
त्यांना मी आनंदात सांभाळेन.
त्यांना आहे ना असं चव लागली ना, असं आहे बघा, असं बुडवलं ना, अशी चव लागली ना, ते ॲटोमॅटिक पिणार दूध.
येस की
त्यांना मग आपल्याला एवढी काही सिरिंजनी वगैरे पाजायची गरज नाही. आणि भूक लागल्यावर ते ॲटोमॅटिक पिणार.
पाहतो मी एवढं
त्यांची भूक फार कमी असते, थोडं थोडंच खातात ते. एक आहे ना कोलगेट कसं असतं कोलगेट, तशी अशी एवढी पेस्ट मिळते, ती अशी फोडायची, थोडी बोटावर घ्यायची आणि बोट असं चाटतात ते.
थोडंसं.
मी ते बघते मी येते का ते इथे नाही ना, तिकडे परत हायवेला जावं लागेल. मला जायचं आहे त्यांचं कॅट फूड आणायला.
पण ते अच्छा, कॅटफूड आणून ठेवलं आहे, मग कॅटफूड घातलं तर ते त्यांचं फारच आहे.
ते नाही खाणार, त्यांचं एजनुसार असतं. आता ही पिल्लं आहेत ना, पिल्लांचं फीड वेगळं असतं, ते नाही उपयोगाचं.
ते फक्त मोठ्यासाठी आणलं होतं, यांच्या आईसाठी आणलं होतं की म्हटलं काहीतरी हे पाहिजे आहे प्रोटीन्स.
हे काय काय कसं पिते?
हां, हे बदमाश पितं, ते तसं पित नव्हतं. ये बाळा बाळा बाळा, गुड बाळ, हे पण शहाणं बाळ आहे. तू शहाणं आहे ना?
हॅलो, अरे ते घरी मांजरांचं खायचं संपलंय आणि काय सांगायचं होतं बरं, तेच मांजरांचंच खायचं संपलंय, काहीतरी सांगायचं नेलं. बरं बरं, आरसा लावला का तो? दादाला पण सांगितलं होतं. कभी रम पम कम, कभी हम हम तम, कभी ऐसा गीत गाया करूं, कभी खुश कभी गम. तरुणपणी होते.
यासाठी आणून ठेवलेलं आहे.
त्याचं एज असतं, हा हे चालू शकतं, पण पिल्लांना नाही चालणार ते.
हां, पिल्लांना नाही, ते मांजरीने आणलं होतं ते.
हम पूरे दिल से आज तुम्हें
ते असे गोळ्या आहेत त्याचे.
माझ्या घरी तसलंच आहे फीड. कर व्हिडिओ. अशा प्रकारे बाबा थोडेसे जरा रिलॅक्स झाले.
हा तर
तिघांपैकी दोघांनी पिलं, फक्त बाबा हिनी नाही पिलं.
पिलं नाही पिलं, बघा ट्राय करून.
आणि बघितलं ना किती छान काळजी घेत आहेत. मला पण वाईट वाटलं जेव्हा ती गेली, कारण काल माझ्या समोरच आली. बाबा कालच टेन्शनमध्ये होते की काल ती दिवसभर नव्हती. ते खाली आले 8:30-9ला ऑफिसमध्ये, म्हणे तुमच्याकडे एक काम आहे आणि काहीतरी त्यांचं करा, आई काय आलीच नाही आहे घरी, म्हणजे पिल्लांची. मग मलाही जरा वाईट वाटलं, कारण माझ्या घरी पण कॅट आहे, त्यामुळे मी पण अगदी मणीप्रेमी आहे आणि त्यामुळे मी वरती आली बघायला, तोपर्यंत ती आली पण बाबा खुश झाले. आणि आज ती सडनली डेड झाली.
ये पिलं,
बहुतेक ती आजारी असावी बरं का बाबा, काहीतरी खाण्यामध्ये किंवा अजून काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो.
शक्यता आहे. पण ते खातच नव्हती आदल्या दिवशी. आदले 2 दिवस त्यांनी दूध पण घेतलं नव्हतं.
ए चला दूध पिऊन घ्या.
ओ ग मना, मम्मा नाही ना, मम्मा नाही तुझी, ती नाही ना पिते, तिला ट्राय केलं.
ठीक आहे, ठीक आहे, तेच ना. <laughs> ठीक आहे आता.
फक्त आहे ना बाबा धर. आता तुम्हीच त्यांचे बाप आणि तुम्हीच त्यांची आई.
ते मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हो, पण त्यांनी खाल्लं पाहिजे, मलाही तेच वाटतंय.
हां, बस एवढंच.
ती पेस्ट आहे ना, आणून देते मी तुम्हाला.
हे असं हे उडतं एकदम.
हळूहळू हळूहळू, किंचित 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 किंचित
नाही, किंचित नाही होत ना ते.
हळूहळू पुश करायचं, सवय लागेल तुम्हाला. हां, अगदी थोडं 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 थोडं. हां,
बघू, ट्राय करून बघतो.
बाबांनी कसा संसार मांडलाय बघितलं का? स्वतःला झोपायला एवढीशीच जागा, पण त्या मांजरांसाठी बॉक्स आणलाय, त्याच्यात कापूस ठेवलाय. ती अगदी
काय हे दूध पण खराब झालं वाटतं, बघा बरं.
नाही, ती काही इतकी लहान नाही बाबा, त्यामुळे ते दूध पितील. आता काय करणार त्यांची आई नाही तर?
तेच ना.
किती दिवस असं ठेवणार बाबूला? हो, मम्मा गेली आपली, मम्मा गेली.
आता त्यांना सवय लागली माझी.
हा,
माझी सवय लागली म्हटलं, आता ते नाही राहणार माझ्याशिवाय.
तीनच पिल्लं होती ना?
ती नाही सोडलं ते.
माझ्या घरी 4 पिल्लं आहेत, 4. उंदरं खाऊ नका, फक्त व्हेज खा,
ते नाही अरे, उंदरं कुठं इथे?
व्हेज खा बाबा रे,
अरे ते त्यांच्या आई ती व्हेज खात होती म्हणूनच गेली बिचारी.
व्हेज खात होती ती.
व्हेज खात होती ना.
माझ्यासमोर खारुताई पकडून आणली होती.
ती ती जुनी झाली गोष्ट, त्यानंतर कुठं काय नंतर काहीच नाही.
हा का? नाही आणली? मला फार वाईट वाटलं तिने खारुताईला खाल्लं तर.
नाही नाही, ते नंतर ती काहीच खात नाही ते नॉनव्हेज.
उलटी करताय.
हां, हे एक उलटी करते.
ते वरचं दूध चालू केलं ना त्याच्यामुळे.
हो, त्यांनी दुपारी पण केली उलटी.
केली का?
हां.
त्याला नासलेलं दूध बीत नाही ना दिलं?
ना नाचलं ना आता, हेच हेच चालू आहे. आता हे नाचलं असतं. काय आहे? हा हा, काय आहे?
उलटी होती त्याला.
हं. काय ते शिवायसारखं काहीतरी बाहेर काढलं तिने.
नाही, उलटी आहे,
नाही, दुपारी जे उलटी झाली ना.
चिकट असेल ते.
काय झालं म्हणे पिल्लू, काय झालं? ये.
करू दे तिला उलटी करू दे, तिला नका देऊ खायला जरा.
बरं का, उलटी करा.
हे दोघं खातायत ना, थोडं थोडं खाऊ दे.
बरं.
अवघडच आहे बाई, त्यांना कसं ठेवायचं?
नाही, या ठेवण्याचा प्रॉब्लेम नाही, ते राहतात माझ्यावर राहतात.
राहतील पण खाल्लं पाहिजे ना.
हा, खाणं फक्त एकदा ते खाणं आलं ना तर मग मी रिलॅक्स होऊन एकदम. ते एकदम येतात, झोपतात, चावतात रात्री. हे हे आता चावते, हे हे चावायला सुरुवात केली तिने. ठीक आहे, पाहिजे.
मस्ती करते का?
हां हां, लगेच.
मस्ती करते.